पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेले आम आमदार Rohit_Pawar यांनी पत्रकारांशी संवाद साधताना मी ईडीला घाबरत नाही, अधिकारी त्यांचे काम करत आहेत, त्यांना लागणारी सर्व कागदपत्रे मी दिलेली आहेत, मात्र आम्ही अडचणीत आलो आहे किंवा त्यांना घाबरलो आहे म्हणून देवाकडे आलो नाही, असं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यांच्या विरुद्ध लढण्याचं बळ मागण्यासाठी विठ्ठलाकडे आल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे आमदार Rohit_Pawar यांनी दिली.
बघा, ईडीचे अधिकारी त्यांचं काम करत आहेत, त्यांना जे काही कागदपत्र द्यायचे आहेत ते आम्ही दिलेले आहेत. अडचणीत आलो आहोत म्हणून इथं देवाकडे आलेलो नाही. सामान्य लोकांच्या अडचणी सुटाव्यात आणि लोकशाहीचा आवाज जे लोक दाबतायत त्या ताकदीच्या विरोधात लढण्याचं बळ देण्यासाठी मला ताकद द्यावी अशी असा आशीर्वाद मी विठोबा रायाचा घेण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे मी घाबरलो आहे, आम्ही घाबरलो आहे म्हणून इथं आलेलो नाही. जे लोक घाबरवत आहेत त्यांच्या विरोधात लढण्याची बळ आणि ताकद द्यावी यासाठी इथं आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत.